हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार मोहिते, बोला.
बर, तुम्हाला जमल का यायला साहेब?
आता मी सांगू शकत नाही, मला तिकडे लगेच जमल का, पण तुम्ही मार्केटपर्यंत पोहोचू शकता, कारण तुमच्या बागेचे मी व्हिडिओ पाहिला, कलर छान आहे, त्याच्यावरती कुठलाही स्पॉट नाहीये, साईजही चांगली आहे.
हा. हा.
तुमच्या अपेक्षेपेक्षा रेट कमी मागत असतील, आपल्या अपेक्षा नक्कीच जास्त असतील. चार सहा दिवस आता थोडेसे हे आंबा कमी कमी होत जाण्याचे आहेत, त्यामुळं किती माल थांबू शकतो तेवढाच थांबायचा, ओव्हर पण नाही करायचा.
बर बर.
पण नक्की आहे की तुमची मनात जी अपेक्षा आहे ती मार्केटला आल्याशिवाय कळणार की अरे मार्केटला ह्या रेटमध्ये आपल्या मालापेक्षा हलका जातोय, ह्या रेटमध्ये आपला आला तर काय भावात जाऊ शकतो किंवा आपल्या मालासारखा काय माल भावात चाललेला आहे, हे नजरेत तुम्ही ज्यावेळेस पाहसाल त्यावेळेस मी येणं आणि तुम्ही स्वतः मार्केट पाहणं या दोन गोष्टीत फरक पडेल.
हा हा हा. बर बर. बरं, आम्ही एकदा मोकळे येऊ का मग?
मोकळं या, कारण तुमच्या सांगोला भागातनं सगळे माल पुण्याकडे येतात.
हा.
पुण्याला आपली राहण्याची व्यवस्था आहे सगळी, तिथं संडास बाथरूम आहे, तुम्ही बिंदास राहा. रात्रीचा सगळा शेतकऱ्यांचा माल येतोय कसा त्यांच्याशी चर्चा करा, सकाळ निलाव कसे होतात ते पहा. आणि ह्या प्रत्येक दिवस बाजार तेजीकडे चाललेला आहे एवढं डोक्यात धरा, पण जास्त थांबू नका. आता तुमच्या मालाला बऱ्यापैकी साईज आलेली आहे, कलर पण बऱ्यापैकी आहे, पण हा जास्त थांबलात तर उद्या ओव्हर होऊन आपलं नुकसान नुकसान पण नको व्हायला.
होय होय हा. हा, बरोबर आहे. बरं बरं.
हा.
मग मग आम्ही काय करणार आहे, पाच तारखेच्या आसपासच ते करायचं आहे, पण त्याच्या अगोदर एकदा येऊन जातो आम्ही.
चालेल.
मग मला काय वाटलं तुम्ही इथं कुठं जवळ असला तर एकदा येऊन गेला म्हणजे अं, आमचा जरा फायदा होईल तुम तुम्ही आल्यामुळं.
नाही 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 एवढा वेळ अख्ख्या
कारण मी आता साहेब दोन वर्ष झालं तुमचा व्हिडिओ बघतोय. आला म्हटलं संधी आल्या चालून तर एकदा साहेबांना बोलावं प्लॉटमध्ये.
बर. आता आज माझ्याकडं एवढे फोन झालेले आहेत की माझ्याकडे या, आमच्याकडे या. मी म्हणलं आता मला वेळ मिळाला तर नक्की येईल, पण शेवट मला बिझनेस पाहिजे आणि मी जर फिरत राहिलो तर मला न्याय शेतकऱ्यांना एवढ्या हजारो कॅरेट येतात त्याला न्याय द्यायला सुद्धा मला स्वतः थांबावं लागते मार्केटमध्ये.
हा हा. हो, बरोबर बरोबर बरोबर.
हा, पण मला ज्यावेळेस सुट्टीचा वेळ आहे नक्कीच येणार, पण तुमचं माझं टायमिंग हे जुळल याची गॅरंटी नाही, पण तुम्ही मात्र मार्केटला येऊ शकता.
हा.
आणि हे सगळं आता उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतोय बाबा तुम्ही Nashik ला या, इकडल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतोय पुण्यात या, किंवा तुमची शेजारची मार्केट तिथं आहेत, सांगोला आहे, मंगळवेढा आहे, आटपाडी आहे, इंदापूर आहे, सोलापूर आहे, ही मार्केट सुद्धा आपल्याला रेट काय देऊ शकतात.
होय होय होय. हा.
मग पुण्याकडे आपण गेलो तर काय आपला फायदा होईल का, का भाडं वाढेल का, आपलं नुकसान होईल, हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
हा. बरं बरं.
आणि किंवा जागेवर एखादा चांगला व्यापारी येत असेल, तर मी काल पाहिलं असेल की आज ज्याचा अडीचशे रुपये मागणी झाली ते लोक अजून दहा पंधरा दिवस ती बाग तुटत नाही, तोपर्यंत तीनशेच्या वरचाच रेट त्यांना मिळणार आहे, हे मी शंभर टक्के सांगितलेलं आहे.
हम्म. हा, बरोबर आहे.
आणि छाती टोकून सांगतो, कारण का बारा पंधरा तारखेला उत्तर भारतात श्रावण महिना चालू होतोय आणि आपला श्रावण महिना थोडासा लेट असतो पंधरा वीस दिवस, तर त्याचा बेनिफिट आपल्याला सणाचा मिळणार आहे, उपवासाचा मिळणार आहे.
बरोबर हा. होय.
बरं बरं बरं.
हा,
त्यामुळे ते म्हणजे मंदी नाही साहेब येणार आता तेच. हां.
मंदीचं नावच काढू नका यावर्षी. मंदी होईल ती फक्त पाऊस जर सतत लागला, माल ओले जायला लागले, माल सडायला लागले, टिपका आला तरच मंदी आहे.
हां. हां. बरं बरं बरं.
त्यामुळे कुणी जरी म्हणत असेल ना, तर मी ठामपणे सांगतो, मी महाराष्ट्रात आता तुम्ही त्या दिवशी पाहिलं असेल, मी जळगावला होतो, त्यानंतर Nashik ला होतो, त्यानंतर नगर जिल्ह्यात होतो, पुणे जिल्ह्यात होतो, त्याच्या अगोदर सोलापूर जिल्ह्यात होतो. सर्व शेतकऱ्यांशी संवाद माझा महाराष्ट्रातून होतोय. मग बुलढाणा, जालना, संभाजीनगर, बीड, तुमचं सातारा, सांगली, सगळीकडले संवाद माझे दररोजचे फोन चालू आहेत.
ते काय झालं, तुम्ही तर पंढरपूरमध्ये आलता ना शेवतेमध्ये, तेव्हा ते मग आता म्हटलं तुम्ही जवळ इथं आलाय, म्हटलं असाल इथं कुठं राहायला बरं होईल, म्हटलं एक दोन दिवसात तुम्ही भेट देऊन घ्या.
हो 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 हो. नाही नाही, मी मुक्काम ठोकून थोडीच असतो. चार तासाच्या रनिंगवर मला कुठेही बोला महाराष्ट्रात, मी चार ते पाच तासात पोहोचू शकतो आणि परत रिटर्न येऊ शकतोय.
होय.
हम्म.
बरं बरं, ठीक आहे, मग आम्ही आता येऊन जातो. मग त्याच्यावर.
हो, येऊन जा, फसू नका.
हां.
हो का, हातातोंडाशी आलेला घास आहे, कुणी हिरावून नेत असेल, मी खरा बोलतोय का खोटं बोलतोय हे तपासायला या.
हां. होय. बरं बरं बरं.
की खरंच हा माणूस बोलतोय ते योग्य का अयोग्य.
पण सर ते तुम्ही आज व्हिडिओ पाठवला ना काल का आज ते दोनशे एकावन्नचे ते म्हणला बघा,
ते मी बागेत जाऊन आलेलो आहे काल.
मग ते आणि ह्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
नाही नाही, ती साईज खूप म्हणजे वेगळीच आहे, अजून तो कच्चाच माल आहे. आणि आपल्या आपल्या साईजमध्ये तुमची ग्लिजिंग आहे, पण साईज कमी आहे, त्यांची साईज मोठी आहे.
बरं बरं. हां.
आणि त्याच्यात परिपक्वता यायला अजून दहा ते पंधरा दिवस टाइम आहे. आणि त्या बघा, शेवट पैलवान सगळेच असतात, सगळेच महाराष्ट्र केसरी होत नाही.
बरं बरं बरं. हं. नाही, बरोबर आहे की.
कोणतरी एखादा महाराष्ट्र अख्ख्या देशात एखादा हिंद केसरी होत असतो.
<chuckles> हो हो हो.
मग तुम्ही महाराष्ट्र केसरी आहे का जिल्हा स्तरीय केसरी आहे का तालुका स्तरीय आहे का गाव गावाच्या लेवलचा केसरी आहे, हे तुमचं मैदानात आल्यावरच ठरला ठरवलं जातं.
हां. हां. हो, बरोबर आहे.
आणि जर ते आता त्यांचे तोडीस तोड लावायचे म्हणजे गेले पंधरा वीस वर्षाचे शेतकरी तो अभ्यासू आणि हा आणि छोट्यातनं शून्य शून्यातनं विश्व तयार करून ते आज एवढ्या लेवलवर काम करतायत.
बर.
आणि त्यांचा दरवर्षी माल चांगला येणं म्हणजे हा डोक्याचा भाग, आणि एखाद्या वर्षी चांगला माल येणं हा योगायोगाचा भाग.
हां हां हां.
हम्म.
बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे ते तेल्याची बाग आहे, त्याच्या काडीवर आजही तेल्या आहे, पण फळाला जाऊन देत नाही.
बर.
म्हणजे किती अभ्यास असेल त्या शेतकऱ्याचा.
हां, बरोबर बरोबर.
हम्म. लोक हा हा चालेल.
बरं ठीक आहे, मग साहेब आम्ही येऊन जातो आणि मग त्याच्यावर ठरवू, हां.
तुमचं लवकरात लवकर, त्यात जास्त वेळ घालू नका. भले जाग्यावर गिऱ्हाईक आला असेल तुमच्या मनासारखा, तुम्ही म्हणताय की सौदा होत नाही, कारण सौदा तुमच्या मनासारखा व्हायला तुम्हाला लगेच कोण सापडणार नाही.
हां. हां.
पण तुमची खात्री झाली की बाबा मला यांनी नाही रेट दिला तर मला मार्केटमध्ये बी हा रेट मिळू शकतो, ही खात्री करा.
हां. हो हो हो.
शेवट समाधान हे मान्यवे. तुम्हाला शंभराचं मिळालं तरी समाधान आहे, उद्या दोनशे मिळालं तरी समाधान वाटतं की अजून सव्वा दोनशे जावा, सव्वा दोनशे वाटतं अडीचशे जावा, पण समाधान मान्यवे.
<chuckles> हो, बरोबर आहे. होय.
त्यात त्यात माल टिकला पाहिजे.
हां.
त्याचं वय निघून गेल्यानंतर ते परत रिवर्स होतो,
हो, बरोबर आहे. रे- वजन कमी देते ते.
वजन कमी देतो, ग्लिजिंग खराब होती.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही काळजी घ्या आणि हातातोंडाशी आलेला घाव घास आपला योग्य रीतीनंच तोंडात जाईल या लेवलचा घ्या, नाही तर उगं इकडं तिकडं पडून उपयोग नाही.
हां. हं. बरं बरं, चालतंय चालतंय साहेब.
हा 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 चालेल, भेटूया.
ओके, धन्य धन्यवाद. ओके.
हो हो हो.